हॅलो फ्रेंड्स, आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत आणि तो टॉपिक आहे प्रत्येक लेडीजसाठी महत्त्वाचा. तर तो टॉपिक आहे Housewife खुश कशी राहू शकते, कशा पद्धतीनं खुश राहू शकते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Aparna Patil, motivational speaker, life coach. मी बऱ्याच प्रोग्राममध्ये जाते आणि बऱ्याच लेडीजला सुद्धा भेटते, राईट? काउन्सिलिंग करते, तर काउन्सिलिंगच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच लेडीजसोबत डिस्कस होत असते, विचारांची देवाणघेवाण होत असते. सो त्यामधून सुद्धा मला कळून येते आणि मग मला असं वाटलं की या टॉपिकवर एक व्हिडिओ बनवलेला पाहिजे, राईट? सो म्हणून आज आपण बोलतो आहो की Housewife खुश कशी राहू शकते. सो आपल्याला माहिती आहे की आपली आईसुद्धा Housewife होती, आपली आजीसुद्धा Housewife होती आणि म्हणूनच आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत, राईट? Housewife हा खूप मोठा वर्ड आहे आणि विषयही विषयही खूप मोठा आहे, कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा चार लोकांमध्ये वावरतो तेव्हा तुम्हाला विचारते की तुम्ही काय करता, तेव्हा Housewife सांगते की मी एक Housewife आहे, काही करत नाही. आणि ज्या काही वर्किंग वुमन आहे, जॉब करतात, बिझनेस करतात, त्या त्यांच्याकडे पाहताना सुद्धा त्यांचा दृष्टिकोन हा असतो, काहीच करत नाही, Housewife आहे, तर जस्ट Housewife आहे. इतका छोटा विषय नाही आहे यार, हा Housewife आहे म्हणजेच इतकं मोठं घर मॅनेज करते ती, मुलांना सांभाळते, हजबंडला मॅनेज करते, इनलॉसेसला मॅनेज करते आणि संपूर्ण मॅनेजमेंट हे तिच्या हातात असते. ते अगदी यशस्वी पद्धतीनं करते प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक वर्षापर्यंत, राईट? हे खूप मोठं काम आहे. ज्या वर्किंग वुमन आहे किंवा जेंट्स आहे ते बिझनेस, आपला जॉब फक्त सांभाळू शकतात, पण Housewife इतके सगळे कामं करतात आणि संपूर्ण घर हे व्यवस्थित मॅनेज करतात. त्यानंतर येणारे जाणारे आहेत, पाहुणे आवणे, सगळ्या सगळ्या गोष्टी, खूप मोठं काम आहे हे. म्हणून प्रत्येक Housewifeनी स्वतःवर गर्व करायला पाहिजे की त्या खूप मोठं काम करत आहे आणि खूप छान काम करत आहे. म्हणून मी या व्हिडिओमध्ये काही पॉईंट सांगणार आहे की त्या पॉइंटनुसार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खुश राहू शकता. तर Housewife कशा पद्धतीनं खुश राहू शकते हेच आजच्या व्हिडिओचं टॉपिक होणार आहे. त्यासाठी मी काही तुम्हाला पॉईंट सांगणार आहे. So first number, self love, self development किंवा सेल्फ इम्प्रूव्हमेंट ज्याला म्हणू आपण. सेल्फ इम्प्रूव्हमेंट, सेल्फ व्हॅल्यू खूप महत्त्वाची आहे. स्वतःची रिस्पेक्ट करा, स्वतः स्वतःला रिस्पेक्ट देणं खूप महत्त्वाचे आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतः स्वतःला रिस्पेक्ट द्याल त्या दिवशी इतरही लोक तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला लागेल. घरातलं प्रत्येकजण असो या बाहेरचं असो, प्रत्येकजण तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला लागेल. त्यासाठी स्वतः स्वतःची व्हॅल्यू करावी लागेल. Housewife हे काही छोटं काम नाही आहे. सो त्यासाठी स्वतःच तुम्ही स्वतःला सांगावं लागेल की मी खूप छान काम करते आहे, मी जे करते आहे ते खूप महत्त्वाचं आहे. I am the best, I am the best तुम्हाला प्रत्येक दिवशी सांगावं लागेल. स्वतःच्या खांद्यावर एक हात ठेवा आणि छानसं थोपाटा आणि स्वतःला सांगा I am the best, I am the best. कारण तुमच्यासारखे फक्त या जगामध्ये तुम्हीच आहात, दुसरं कुठलाही व्यक्ती नाही झालेला आहे. म्हणून तुम्ही सगळ्यात बेस्ट व्यक्ती आहात. म्हणून प्रत्येक दिवशी स्वतःला सांगा की I am the best, I am the best. ज्या दिवशी तुम्ही स्वतः स्वतःची व्हॅल्यू कराल त्या दिवशी इतरांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू ही आपोआप क्रिएट झालेली असेल. म्हणून तुम्ही जे करताय खूप छान करताय, प्राऊड फील करा आणि स्वतःला प्राऊड फील करा की मी यस सगळ्यात छान काम करते आहे आणि I am the best सांगा स्वतःला. त्यानंतर दुसरं आहे फिजिकली फिट राहा. जेव्हा तुम्ही फिजिकली फिट राहाल तेव्हाच तुम्ही मेंटली फिटसुद्धा राहाल. मेंटली आणि फिजिकली फिट राहणे खूप महत्त्वाचं आहे. हेल्थची केअर करणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काहीही खाताय, कधीही खाताय, कशाही राहताय, नो, कारण कसं आहे की ज्या जोपर्यंत तुम्ही स्वतःची व्हॅल्यू करत नाही, तुम्ही स्वतःची केअर करत नाही, तोपर्यंत कोणीच करणार नाही. घरातल्या सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही आहात, कारण घराला मॅनेज तुम्ही करत आहे. जर तुम्हीच स्वतःची केअर केली नाही तर इतर लोक कसे कराल आणि इतर लोकांची केअर तुम्हीसुद्धा कशी कराल, राईट? म्हणून फिजिकली फिट राहणे खूप महत्त्वाचं आहे. सो व्यायाम करा, हेल्थची केअर करा आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं फिट राहता येईल त्या पद्धतीनं फिट राहा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची केअर कराल त्या दिवशी इतरसुद्धा तुमची केअर करायला लागेल. आणि तुम्ही जर कोणी मला बघितल्यानंतर चांगलं म्हणायला पाहिजे किंवा इम्प्रेस व्हायला पाहिजे म्हणून आपल्याला फिट राहायचं ना राहायचं आहे असं नाही, तर मला माझी व्हॅल्यू क्रिएट करायची आहे, मीच माझ्या नजरेत छान दिसायला पाहिजे, फिट राहायला पाहिजे, म्हणून मी फिट राहते आहे. अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःला डेव्हलप करा. त्यानंतर थर्ड पॉईंट आहे, तुम्हाला आवडतं काम करा. तुम्हाला जे काम आवडते ते काम करा. माझे हजबंड म्हणते म्हणून मी हे काम करते नाही, तुमचे इनलॉसेस म्हणते म्हणून काम करते, पॅरेंट्स म्हणतात म्हणून हे काम करते नाही, तुमचे मुलं म्हणतात म्हणून हे काम करते तर नाही. तुम्हाला जे काम आवडते ते काम तुम्ही, तुम्हाला कोणी म्हणते म्हणून ते काम करू नका. तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे, तुमचं पॅशन काय आहे ते शोधा, ते करा. जर तुम्हाला काही वाटतच नसेल की मला काही आवडते म्हणून, तर नुसतं एक तास स्वतःला द्या, शांत बसा, स्वतःसोबत बसा, स्वतःवर फोकस करा आणि बघा काही दिवसातच तुम्हाला कळेल की तुम्हाला काय आवडते, तुम्हाला काय वाटते, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला कुठलं काम करायला आवडते आणि तेच काम करा. तुम्ही कोणी इतर लोक म्हणतात म्हणून ते काम करू नका. तुम्हाला डान्स करायला आवडते, डान्स करा. तुम्हाला सिंगिंग करायला आवडते, सिंगिंग करा. तुम्हाला छान छान कपडे घालायला आवडते, कपडे घाला. तुम्हाला नेहमी मेकअपमध्ये राहायला आवडते, अपडेटेड राहायला आवडते तर ते करा. कारण त्यामुळे तुम्ही स्वतः स्वतःची व्हॅल्यू करता आणि कॉन्फिडंट राहता. आणि जेव्हा तुम्ही कॉन्फिडंट असता डेफिनेटली इतर व्यक्तीसुद्धा तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, तुमची व्हॅल्यू करतात आणि यस, त्यांच्या नजरेत तुम सुद्धा तुमची व्हॅल्यू क्रिएट होत असते. म्हणून तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागा. सगळ्यात महत्त्वाचं, कोणी काय करेल हा विचार करू नका. मी माझ्यासाठी जगती आहे, मला मला मी चांगली दिसायला पाहिजे, मला मी चांगली वाटायला पाहिजे, राईट? माझ्यातला मी शोधा, म्हणजे बघा स्वतः किती खुश राहाल तुम्ही. त्यानंतर थर्ड पॉईंट आहे, मित्र बनवा. तुमचे मित्र मैत्रिणी नेटवर्क वाढवा. मित्रमैत्रिणी का बनवायचे आहे? तर आपले हजबंड रोज सकाळी कामावर जातात, जॉब संदर्भात असेल, बिझनेस संदर्भात असेल, घराबाहेर पडतात तेव्हा ते अनेक लोकांच्या संपर्कात येतात, अनेक लोकांसोबत भेटतात, बोलतात, हसतात, एन्जॉय करतात, राईट? त्यांचं मन हलकं होऊन जाते, मोकळं होऊन जाते, स्ट्रेस असेल तो दूर होऊन जाते. परंतु आपण चोवीस तास या चार भिंतीच्या आड राहतो आणि जे काही आपले मित्र मैत्रिणी होते तेही आपण मागे टाकून येतो. सो त्यामुळे काय होते की आपण स्ट्रेससुद्धा जास्त घ्यायला लागतो, स्ट्रेसमध्ये जातो. म्हणून आपल्याला काय होईल, जर आपल्याला आपण मित्रमैत्रिणी आपले बनवले आणि चांगले बनवायचे, थोडे बनवायचे आहे पण चांगले बनवायचे, त्यामुळे काय होईल, आपलं नेटवर्क वाढेल आणि आपल्याला नवीन नवीन गोष्टी माहीत होईल, चार गोष्टींचं आणखी नॉलेज येईल. अरे हे पण शिकण्याजोगं आहे का, हे पण शिकता येतं का, अशा अनेक गोष्टी माहीत होईल आणि त्यामुळे आपल्या नॉलेजमध्ये भर पडेल, कॉन्फिडन्स वाढेल, अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतो, राईट? आपला स्ट्रेस आपण मोकळा करू शकतो, मित्रांकडे मन हलकं करू शकतो. आणि म्हणूनही आपलं चांगल्या मित्रांची आपल्याला गरज असते. म्हणून चांगले मित्र बनवा आणि चांगल्या लोकांसोबत जर आपण राहत असू तर डेफिनेटली आपण चांगलं बनत असू, राईट? म्हणून आपल्याला मित्रमैत्रिणी बनवायच्या आहे आणि त्यांच्यासोबत आपल्याला छानपैकी राहायचं पण आहे, मजा करायची आहे, आपलं मन हलकं करायचे आहे, चार विचार त्यांचे घ्यायचे आहे, चार विचार आपले घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपलं नेटवर्क वाढेल, नॉलेज वाढेल आणि कॉन्फिडन्स वाढेल. त्यानंतर फोर्थ पॉईंट आहे की हा मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे प्रत्येक लेडीजसाठी मी सांगेल, तो आहे की पैसा कमवण्यावर फोकस करा. यामुळे काय होईल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महागाई खूप वाढत आहे. सो या कंडिशनमध्ये तुम्ही तुमच्या हजबंडला हेल्प कराल, तुमचा संसार चालवण्यासाठी हातभार लागेल, राईट? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही सेल्फ डिपेंड व्हाल, राईट? स्वतःच्या पायावर उभे राहाल आणि स्वतःची छोटी मोठी का असो इन्कम तुमची, तुम्ही खूप प्राऊड फील कराल. पाच हजार असेल, दहा हजार असेल तरीही तुम्ही कमवायला लागाल. कुठलंही तुमच्या आवडीचं काम असेल ते करायला लागा आणि तिथून पैसा कमवायला लागाल लागा. त्यामुळे तुम्ही आनंदी राहाल आणि मुलंही मोठे झाल्यानंतर असं होणार नाही की मला कोणाला मागावं लागते, मी माझी कमवती आहे, मी स्वतःच्या पायावर उभी आहे, हा कॉन्फिडन्स राहील. कमी जरी कमाई असेल तुमची तरी ती तुमची आहे, तुम्हाला पुढचा व्यक्ती काहीच म्हणू शकणार नाही जेव्हा तुम्ही खर्च कराल, राईट? म्हणून तुम्हाला कमवायचं आहे, स्वतःसाठी कमवायचं आहे. आणि self development, self image, self value, इतकं समाधान तुम्हाला मिळेल ना, थोडी छोटी जरी असेल पण स्वतःची कमाई आहे, त्यामध्ये खूप आनंद असतो. म्हणून स्वतः काही ना काही काम करून स्वतः कमावण्यावर फोकस करा आणि तुम्ही इतक्या खुश राहाल त्या सगळ्या गोष्टीपासून. या जर तुम्ही गोष्टी करत असाल, या पॉईंटवर जर तुम्ही काम केलं तर नक्कीच Housewife खुश राहू शकते. मैत्रिणींनो, हे जीवन फक्त एकचदा मिळालेलं आहे. मानव जीवन हे परत परत मिळणार नाही आहे, एकचदा मिळालेलं आहे आणि ते भरभरून जगा, हॅपी जगा, पॉझिटिव्हली जगा आणि खूप आनंदी राहा. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा प्रत्येक लेडीजपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you so much.